जय आदिवासी आज विश्व नऊ ऑगस्ट विश्वा विश्व आदिवासी दिवस निमित्त देवभोग्र भक्त मंडळ मसावत यांनी जो आयोजन केलाय आपण समाजावर अन्याय होतो अत्याचार होतो तेव्हा कोणी एक ते नाही फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून जय आदिवासी जय जोहर कट्टर आदिवासी असं लिहित बसतो अरे असं लिहिण्यापेक्षा तुम्ही तर कधी जिथे अन्याय होतो जिथे अत्याचार होता तिथं तुम्ही येऊन मदत करणार

आपली संस्कृती आहे ती विसरून जातात आणि बाहेरून बाहेरली जी कलाकृती आहे ती सादर करतात हे आपल्याला बदलावं लागेल अरे आपण वाघाचे पिल्ले आहेत शेर आहेत शेर बनवून राह टायगर म्हणजे मैदानात आणि समाजकार्य करा कधीपर्यंत आपण लपून छपून समाजकार्य दाखवणार आज जर कधी आम्ही लढतोय तुम्ही आम्हाला हिंमत द्या आम्ही कधी माग हरा परंतु आमची कमजोर तुम्ही कमी करता कुठेतरी तरी आमच्याबद्दल मेसेज देत आहे आज ज्या आम्ही जल जंगल जमीनसाठी लढतोय आपल्या लोकांना लावून आम्हाला धमकावण्याचे काम करताय अरे तुम्ही कितीही धमकावा कितीही संघर्ष करा आम्ही घाबरणारे व्यक्ती नाही आम्ही कट्टर आदिवासी कट्टर या आदिवासी जन्माने जन्म घेतलेला आहे आम्ही युवक आहे आम्ही कोणाला ना घाबरणार नाही कोणाच्या बळी पडणार नाही मी सर्वांना एकच सांगतो या नव गस्ट हे नाच गाणं बंद करा आणि आपली वाजंत्री आपली संस्कृती हे जगासमोर आणा कारण जल जंगल जमीन हे जर तुम्ही आपण वाचू वाचवू नाही शकणार तर आपण आदिवासी मध्ये राहू काही फायदा नाही जर जय आदिवासी धन्यवाद ठाकरे दादा